नमस्कार, Nikshala.com मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. जर्मनीमधील शिक्षणासाठीचे तुमचे एकमेव डेस्टिनेशन. जर तुम्हाला जर्मनीत जाऊन शिक्षण करण्याची इच्छा असेल आणि त्यातल्या जर कधी तुम्हाला MBA जर्मनीमध्ये जाऊन करायचा विचार करत असाल तुम्ही, अर्थात मास्टर्स इन बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन हे शिक्षण घेण्यासाठी तुम्ही जर कधी जर्मनीला जाण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. का? कारण तुमच्या MBA साठी निक्षालाने आता नवीन एक तुमच्यासाठी Toolkit आणली आहे. या टूलकिटमध्ये तुम्हाला तुमच्या MBAच्या शिक्षणासाठीचे जे कुठले प्रश्न असतील त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळणार आहे. ते कसं, ते तर मी तुम्हाला स्क्रीनवरती सांगतोच, परंतु त्यापूर्वी अजून एक गोष्ट जाणून घ्या, ती म्हणजे तुम्हाला जर जर्मनीतील शिक्षणासंदर्भात असेच अपडेट्स मिळवायचे असतील तर त्यासाठी तुम्ही आमचा Telegram ग्रुप जॉईन करू शकता, तसेच Facebook group देखील जॉईन करू शकता. त्या व्यतिरिक्त आमच्या Instagram पेजला देखील तुम्ही फॉलो करू शकता आणि WhatsApp group देखील आहेत आमचे, ज्याला तुम्ही जॉईन करून तुम्ही त्यामध्ये अपडेट सतत मिळवू शकता. चला तर मग पॉईंटवरती वापस येऊयात. तुमची ही जी जर्मनीतील MBA साठीची जर्नी असणार आहे ती जर्नी स्टार्ट करण्यासाठी तुम्हाला ही Toolkit कशी हेल्प करेल ते मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतो. सो तुम्हाला तुमची MBA ची जी Toolkit आहे ती मिळवण्यासाठी काय करायचं आहे, तर Nikshala.comच्या वेबसाईटवरती यायचं आहे किंवा जो QR code तुम्हाला स्क्रीनवरती दिसला असेल त्या QR कोडला स्कॅन करायचं आहे. निक्षालाच्या वेबसाईटवरती तुम्ही आलात, त्यानंतर तुम्हाला Bundlesला सिलेक्ट करायचं आहे. Bundlesवरती तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला इथे बिझनेस अँड मॅनेजमेंटचं ऑप्शन दिसत असेल. बिझनेस अँड मॅनेजमेंटच्या ऑप्शनमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथे दिसेल MBA in Germany, या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक बाय नावचं ऑप्शन येईल. या बाय नावच्या ऑप्शनला देखील क्लिक करा. बाय नावच्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमची काही इन्फॉर्मेशन फिल करायची आहे, ज्यामध्ये तुमचा ईमेल ॲड्रेस, तुमचं फर्स्ट नेम, तुमचं लास्ट नेम, त्यानंतर तुमचा mobile number and then continue. Continue केलात की तुमची अजून काही इन्फॉर्मेशन तुम्हाला खाली फिल करायची असेल, ज्यामध्ये बघा तुमचं ऑलरेडी आलं, इथे फक्त तुम्हाला पाहिजे आता तुमचा ॲड्रेस. मी एक ॲड्रेस सिलेक्ट केला आहे. ॲड्रेस सिलेक्ट केल्यानंतर सगळी इन्फॉर्मेशन ऑटोमॅटिक आली आहे आणि प्लेस ऑर्डर अँड पेचं ऑप्शन आलं आहे. प्लेस ऑर्डर अँड पेच्या ऑप्शनला मी क्लिक करणार. प्लेस ऑर्डर अँड पेच्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर जो QR code generate झालेला आहे या ठिकाणी, या QR कोडला तुम्हाला स्कॅन करायचं आहे आणि तुमचं जे पेमेंट असेल ते तुम्हाला डन करायचं आहे. तुम्ही ते UPI through देखील करू शकता. या व्यतिरिक्त जर तुम्हाला कार्ड किंवा नेट बँकिंग, EMIचा ऑप्शन यूज करायचं असेल तर ते देखील तुम्ही यूज करू शकता. इथे तुम्हाला अदर ऑप्शन्स देखील आहेत, परंतु जर सिम्पली तुम्हाला UPI through payment करायचं आहे तर ह्या QR कोडला स्कॅन करून तुम्हाला पेमेंट मिळवायचं आहे, पेमेंट करायचं आहे. आणि पेमेंट केल्यानंतर तुम्हाला ही Toolkit मिळालेली असेल, याचा ॲक्सेस तुम्हाला तुमच्या ईमेल ॲड्रेसवरती मिळालेला असेल. सो तुम्ही आता तुम्हाला या टूलकिटमध्ये काय काय मिळणार आहे हे देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यातला सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्हाला या Toolkit सोबत मिळणार आहे जर्मन लँग्वेजचा एक कोर्स, ज्यामध्ये तुम्ही बऱ्याच ठिकाणी बघितलं असेल की जर्मनीत अनेक ठिकाणी तुम्हाला जर्मन लँग्वेज मिनिमम बेसिक लेवलची येणं देखील गरजेचे आहे. त्यामुळे तुमचा जो तो कोर्स असेल तो कोर्स तुम्हाला जर्मन लँग्वेजचा या टूलकिटमध्ये मिळणार आहे. तसेच चला मग आता त्यानंतर दुसऱ्या महत्त्वाच्या गोष्टीवरती, ती म्हणजे तुमची excel sheet. Excel शीटमध्ये काय असणार आहे तुमच्या तुमचं जे युनिव्हर्सिटी शॉर्टलिस्टिंग असणार आहे त्यासाठीची ही excel sheet असेल, ज्यामध्ये बघा ही एक डमी excel sheet आहे, परंतु तुम्हाला इथे एक्झॅक्टली अशी सेम मिळेल आणि जी ओरिजिनल असेल ज्या ठिकाणी तुम्हाला तुमचे जे सगळ्या गोष्टी असतील त्या तुम्हाला मिळतील. तर त्यामध्ये काय काय असेल या excel शीटमध्ये, युनिव्हर्सिटीचं नाव बघा, इथे युनिव्हर्सिटीचं नाव दिलं आहे, त्यानंतर लोकेशन, कोर्स, त्यानंतर नंबर ऑफ सेमिस्टर, त्यानंतर इंटेक, दोन इंटेक असतात जर्मनीमध्ये, विंटर इंटेक, समर इंटेक, तर त्यातले कुठला इंटेक तुमच्या युनिव्हर्सिटीमध्ये ज्या तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे तिथे तुम्हाला ते दिलेलं आहे. तसंच तुम्हाला application start date, application deadline हे देखील दिलेलं आहे. त्यानंतर fees, semester contribution, IELTS score, TOEFL score आणि जर्मन लँग्वेजचा देखील स्कोअर काय लागणार आहे कुठल्या युनिव्हर्सिटी ते देखील तुम्हाला इथे दिलेलं आहे. ग्रे आणि गेटचा कोर्स देखील दिला आहे. वर्क एक्सपिरियन्स देखील रिक्वायर्ड असेल की not required असेल किंवा काही ठिकाणी रिक्वायर्ड असेल तर किती एक वर्क एक्सपिरियन्स रिक्वायर्ड असेल ते देखील तुम्हाला इथे दिलं आहे. ॲप्लिकेशन वाया वेबसाईट लिंक दिलेली आहे युनिव्हर्सिटीची, डॉक्युमेंट्स रिक्वायर्ड दिलेलं आहे, bachelors accepted for this course ते पण दिलेलं आहे, जर्मन GPA required ते पण दिलं आहे आणि APS required with application हे देखील तुम्हाला दिलं आहे. आता बघा याच्यामध्ये हा देखील एक इम्पॉर्टंट पॉईंट आहे, डॉक्युमेंट्स रिक्वायर्ड. बऱ्याच वेळा असं होतं की आपण युनिव्हर्सिटी शॉर्टलिस्ट केल्यानंतर आपल्याला डॉक्युमेंट्स प्रिपेअर करायला स्टार्ट करतो, परंतु तुम्हाला जर कळतं की तुम्हाला ही युनिव्हर्सिटी मिळणार आहे किंवा मिळू शकते तर तुम्ही त्यासाठी जे डॉक्युमेंट्स लागणार आहेत ते आधीच प्रिपेअर करून ठेवू शकता. सो डॉक्युमेंट्स जे रिक्वायर्ड असेल ते खूप इम्पॉर्टंट आहे. सो आता मी तुम्हाला बघा, तुम्हाला आता एक प्रश्न पडला असेल की हां ठीक आहे, आम्हाला ही युनिव्हर्सिटी शॉर्टलिस्टिंगसाठी असं तर मिळालं, because तुम्हाला जर कधी तुम्ही सर्च इंजिनवरती जाऊन बघसाल तर तुम्हाला बऱ्याच वेळा कठीण होईल थोडंसं युनिव्हर्सिटी शॉर्टलिस्ट करणं. त्यामुळे तुम्हाला ही एक सगळ्यात महत्त्वाची excel sheet तर मिळाली, परंतु आता तुम्हाला यात देखील अनेक ऑप्शन्स अवेलेबल आहेत. मग त्यामध्ये मी कुठे फिट होतो, ते कुठल्या युनिव्हर्सिटीज माझ्यासाठी आहेत, मी सिलेक्ट होऊ शकतो, त्या मी कशा शोधायच्या असा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर त्यासाठी मी तुम्हाला आता सांगतो काय करायचं आहे तुम्हाला. बेसिकली बघा इथे जे वरती जे ऑप्शन्स आहेत त्या बाजूला तुम्हाला हे असे ॲरोज दिसत असेल, याच्यावरती जायचं आहे आणि तिथे जाऊन तुम्ही तुमचे जे तुम्हाला जे हवे आहेत ते शॉर्टलिस्ट करू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही फिल्टर्स टाकू शकता. ते कसे, आता बघा फॉर एक्झाम्पल इंटेकचं इथे ऑप्शन आहे. इंटेकमध्ये काय असतं, समर आणि विंटर इंटेक. फॉर एक्झाम्पल तुम्हाला विंटर इंटेकसाठी ॲडमिशन घ्यायचं आहे तर तुम्हाला विंटर इंटेकसाठी तुम्ही बघताय तर तुम्हाला समर इंटेकची गरज नाही, ज्या युनिव्हर्सिटीमध्ये समर इंटेक देखील आहे किंवा विंटर इंटेक जिथे चालू आहे ते तुम्हाला हवे आहेत. तर बेसिकली काय करायचं, सिम्पली त्याला क्लिक करा, त्याला क्लिक केल्यानंतर क्लिअर करा, विंटरला सिलेक्ट करा, विंटरला सिलेक्ट केल्यानंतर ओके करा. बघा आता तुमच्यासमोर त्या युनिव्हर्सिटीची लिस्ट आहे फक्त ज्या ठिकाणी विंटर इंटेक आहे किंवा फक्त विंटर इंटेक आहे अशा युनिव्हर्सिटीची तुमच्याकडे लिस्ट आहे, त्यामुळे तुम्ही इथे सहज घेऊ शकता. बट जर तुम्हाला विंटर आणि समर तुम्हाला दोन्ही ऑप्शन चालेल तर तुम्ही दोन्ही सिलेक्ट ठेवू शकता आणि तुम्ही विंटरचं काढून टाकलं तरी चालेल. It's totally depends on you, तुम्हाला जे हवं आहे तशा पद्धतीने तुम्ही तिथे ठेवू शकता. सो असे आहेत तुमच्याकडे ऑप्शन्स फिल्टराईज करायचे. त्यानंतर फॉर एक्झाम्पल आता तुमच्यासाठी अजून एक आपण बघूयात, इथे लोकेशन्स आहे. फॉर एक्झाम्पल तुम्हाला फक्त लोकेशन हवं आहे बर्लिनचं, ओनली बर्लिन तुम्हाला, ओनली बर्लिन तुम्ही प्रेफर करता आहात, तुम्हाला बर्लिनच्याच एखाद्या युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे. तर मग मी काय करणार, क्लिअर करणार, बर्लिनला सिलेक्ट करणार, ओके करणार. बर्लिनला सिलेक्ट केलं, बघा बर्लिनची जी युनिव्हर्सिटी आहे त्या बर्लिनच्या युनिव्हर्सिटीचं ऑप्शन तुम्हाला मिळालेलं आहे इथे. आता तिथे काय काय गोष्टी आहेत, कुठला कुठला इंटेक आहे, किती सेमेस्टरचा असणार आहे तुमचा कोर्स तिथे तो MBAचा, त्यानंतर तुमचं application start date, application end date वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला तिथे मिळून जातील तशा पद्धतीने. सो अशा प्रकारे तुम्ही त्याचं <clears throat> जे काय असेल ते शॉर्टलिस्ट देखील करू शकता, तुम्ही फिल्टराईज देखील करू शकता तुमच्या गोष्टी आणि तुम्हाला जे इझी पडेल अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही तुमच्या जी युनिव्हर्सिटी आहे ती शॉर्टलिस्ट करू शकता. आता या व्यतिरिक्त ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या देखील इथे आहे. ही तर आली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जिथे तुम्हाला युनिव्हर्सिटी शॉर्टलिस्टिंग करायला मिळणार. परंतु या व्यतिरिक्त देखील काही गोष्टी आहेत, त्या म्हणजे काय, त्यामध्ये येतं तुमचं SOP, statement of purpose. Statement of पर्पजमध्ये तुम्हाला इथे दिलेलं आहे काय काय तुम्हाला टाकायचं आहे, त्यामध्ये कुठला कॉन्टेंट तुमचा त्यामध्ये असणार आहे, तर ते सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत आणि हा कॉन्टेंट तुम्ही बघून तुमचं जे स्टेटमेंट ऑफ पर्पज आहे ते प्रिपेअर करू शकता. अशाच प्रकारे SOP सोबतच तुम्हाला मिळणार आहे letter of recommendation. Letter of recommendation जो तुमचा कोर्स असेल त्यासाठी तुम्हाला लेटर ऑफ रिकमेंडेशन कसं लागेल, त्यामध्ये कुठला कॉन्टेंट लागेल, त्यानंतर तिथे कुठल्या कुठल्या गोष्टी तुम्हाला मेन्शन करायच्या आहेत, असं सगळं तुम्हाला लेटर ऑफ रिकमेंडेशन कसं बनवायचं आहे ते तुम्हाला इथे दिलेलं आहे. सो बेसिकली तुमचं लेटर ऑफ रिकमेंडेशन बनवणं देखील तुम्हाला अगदी सोपं होऊन जाईल. त्यासोबतच तुम्हाला मिळणार आहे German visa cover letter. German visa cover लेटरमध्ये बघा इथे तुम्हाला दिलेलं आहे सब्जेक्ट काय असायला पाहिजे, name, address, postal code, country, email address, phone number, या सगळ्या गोष्टी तुम्हाला मेन्शन करायच्या आहेत, ते देखील तुम्हाला दिलेलं आहे. त्यानंतर इथे बघा त्याच्यामध्ये कुठला डेटा असेल, कुठला कॉन्टेंट तुम्हाला त्याच्यामध्ये मेन्शन करायचा आहे ते देखील दिलं आहे. त्यासोबतच त्याच्यामध्ये खाली कुठले डॉक्युमेंट्स तुम्हाला त्याच्यासोबत जोडायचे आहेत ते देखील तुम्हाला दिलेलं आहे. ते सगळे डॉक्युमेंट्स रेडी करून अशा प्रकारे तुम्ही तुमचं जे आहे जर्मन व्हिसा कव्हर लेटर जे आहे ते तुमचं क्रिएट करू शकता, ते देखील तुम्हाला इथे मिळणार आहे. यानंतर शेवटची आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचा Europass CV. Europass CV काय असणार आहे, तर तुम्ही जर जर्मनी शिक्षणासाठी जात आहात तर ॲज अ स्टुडंट तुम्हाला तुमचा करिक्युलम विटे क्रिएट करावा लागतो. सो तुमचा करिक्युलम विटे तुम्हाला कसा क्रिएट करायचा आहे जर्मनीसाठी तो देखील दिला आहे. त्याचा देखील तुम्हाला इथे डमी एक करिक्युलम विटा मिळेल, तो बघून तुम्ही same as it is create करू शकता तुमच्या इन्फॉर्मेशनसोबत, तुमच्या रिअल इन्फॉर्मेशनसोबत. तसेच तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगतो CV बद्दल की जर्मनीमध्ये काही पर्टिक्युलर पॅटर्न्स आहेत. जसं भारतामध्ये आपण अनेक प्रकारचे CVs बघतो, आपल्याला हवा तशा पद्धतीने आपण CV create करू शकतो. परंतु जर्मनीमध्ये काही पॅटर्न फिक्स आहेत स्टुडंट CVचे. सो तुम्हाला त्याच पॅटर्नमध्ये तुमचा तो CV fit बसायला पाहिजे. त्यामुळे तुम्ही हा CV बघून तुम्हाला तुमचा CV बनवणं इझी होऊन जाईल. सो अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या या टूलकिटमध्ये अनेक गोष्टी, महत्त्वाच्या गोष्टी मिळणार आहे.
अशा प्रकारे तुम्ही तुमच्या जे जर्मनीत जाऊन तुम्हाला MBA साठी ॲडमिशन घ्यायचं आहे त्यासाठी तुम्ही प्रोसेस करू शकता ही टूलकिटची हेल्प घेऊन. चला तर मग वेळ न वाया घालवता ही टूलकिट मिळवा आणि तुमची जी MBA साठीची जर्नी आहे ती स्टार्ट करा. तोपर्यंत असेच अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.